मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये आम्ही कधीही कुणाचं नुकसान होईल असं वागलो नाही. कायम या परिसरातील सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू समजून सर्वात समाजातला अंतिम घटक याचा विचार करून आम्ही या शहरामध्ये विकास केलेला आहे. अनेक लोक वेगवेगळे आरोप करत असतात, त्याच्याकडं आजपासून बिलकुल तुम्ही लक्ष द्यायचं नाही. कुणी काय बोलतं, कुणी काय बोलतं. मध्यंतरी असा एक नेरेटिव्ह सेट केला राहुल दादाच्या संदर्भात. मला तर तेव्हा असं कळलं होतं की आमच्या निखिल दादालाच घाबरले कोणतरी, निखिल दादालाच घाबरून सारखं पळतं इकडं तिकडं असं मला वाटलं. निखिल दादा पण तसं कामाचा तुम्हाला माहिती आहे कसं आहे, त्याचा पूर्ण परिवार, मग आमचे मार्गदर्शक शरद भाऊ असतील किंवा त्यांचा मूल भाऊ स्वप्नील असेल, वैभव असेल, ही सगळीच मंडळी फार अतोनात लोकांची सेवा करतात. आमची राजश्री, त्याच्याबरोबर अनेक महिला जोडलेल्या आहेत. हे सगळं काम करत असताना एक लक्षात ठेवा, निवडणुकीला सामोरं जाताना डोळ्यासमोर एवढं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे की हा व्यक्ती समाजाचं काम करतोय, त्याला आपण काम करताना पाहिलंय आणि मग त्याच्या मागं प्रामुख्यानं आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. काम जो करतो ना त्यालाच लोक नाव ठेवतात. आपल्याकडं म्हणतात बघा, बाबळीला कोण दगडी मारतं का? नाही मारत. चांगल्याच झाडाला दगडी मारतात. त्याच्या मागचं कारण असं आहे, कुणाला प्रगती राहुलदादाची बघवत नाही, त्यामुळं काही ते काहीतरी राहुलदादाला बदनाम करून चुकीचा समाजामध्ये नेरेटिव्ह निर्माण करायचा असा एक प्रकार चाललेला आहे. मी तर या ठिकाणी आव्हान करतो, चारही जे उमेदवार आहेत आमचे, सारिका, सुजाता, आमचे राहुलदादा आणि निखिल, हे सगळे उमेदवार इतके प्रामाणिक तुमची सेवा करतील त्याचा विश्वास मी तुम्हाला देतो. सोसायटी धारक असतील, या परिसरातले आपले ग्रामस्थ असतील, या परिसरामध्ये राहणारे जे पण लोक पर जिल्ह्यात दुसऱ्या जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेत, पर राज्यातनं या ठिकाणी आलेत, तर सगळ्यांना योग्य असा न्याय त्यांच्या कार्यकाळात देतील. जास्त बोलायचं नाही. मी बराच वेळा या रामायण मैदानाबद्दल बोललोय. अण्णा, हे रामायण मैदान जे आहे याच्या मागं, हे रामायण मैदान या जाधवडीकरांना उपलब्ध झालं फक्त आणि फक्त राहुलदादामुळं. कुणी काही सांगितलं, शेजारी एवढं गार्डन तयार झालं, त्या गार्डनची जागा सुद्धा उपलब्ध झाली. राज्य सरकारमध्ये मी होतो, आपलं सरकार होतं, म्हणून आपण ती जागा राहुलदादाचा आग्रह होता म्हणून आपण देऊ शकतो.
या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं एवढं मोठं शिल्प झालंय, त्या शिल्पामुळे हे मोशी गाव पूर्ण जगात पोचलंय. शेजारी आपल्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे, कमिशनर ऑफिस होत आहे, या ठिकाणी कोर्ट होत आहे. एवढी मोठी मोठे प्रकल्प होत असताना आपण सगळ्यांनी सा एक विचार केला पाहिजे की फक्त आरोप करूनच आपल्याला राजकारण करायचे का? नाही करायचं. म्हणून आपण सगळ्यांनी शांतपणे विचार करावा आणि आमच्या या चारही लोकांना पूर्ण ताकदीने निवडून द्यावं. आज अण्णा या ठिकाणी आलेले आहेत. अण्णांची शैली आपल्याला माहिती आहे. या वकील साहेब वरती या. अण्णांची शैली तुम्हाला माहिती आहे. अण्णा त्यांच्या स्पष्ट वक्त्यामुळं, स्पष्ट बोलण्यामुळं पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. अण्णांचं बोलणं म्हणजे एक प्रकारची क्रांतीच आहे, एक प्रकारची क्रांतीच आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी अण्णांना ऐकायचं आहे. अण्णा माझ्याबरोबर सभागृहामध्ये काम करताना आम्ही शेजारी शेजारीच असतो, एक दोन सीट सोडून आम्ही बरोबरच असतो. अण्णा ज्यावेळेस सभागृहात उठतात बोलायला, बीड, महाराष्ट्र, महाराष्ट्रातला सगळे समाज, सगळ्या समाजांना न्याय देण्यासाठी ज्यावेळेस अण्णा उठतात त्यावेळेस अण्णांचा अभ्यास मी जवळून पाहिलेला आहे. सर्व समाज घटकांना बरोबर ठेवून आणि अन्यायाविरुद्ध कशा प्रकारे आपण जे पीडित आहेत, अन्याय ज्यांच्यावर झाला त्यांना न्याय देण्यासाठी अण्णांची भूमिका आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे अण्णांना मी एवढीच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून इथं आल्याबद्दल एवढंच त्यांना म्हणेल की आपण आल्यामुळं आमच्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आम्हाला सगळ्यांना आधार आणि मोठं बळ आलेलं आहे. तुमचा असाच सर्व आशीर्वाद, बळ कायम कायम आमच्या पाठीशी राहावा ही विनंती करतो. आणि एक जाता जाता आपल्या मित्रालाही सांगा की येऊन जा भाजपमध्ये, कल्याण होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.